मला एक सांगा मित्रांनो, आता समजा आपल्याला वाटते की बाबा एखाद्याचं वाटोळ होऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये किंवा तो कोणत्या संकटात जाऊ नये आणि आपण त्याला वाचवतोय. म्हणजे आपण त्याला वाचवलं किंवा तो चुकी करतोय त्या चुकीतनं जर त्याला आपण सावध केलं तर त्यामध्ये आपणच चुकीचं काय? म्हणजे की आपण त्याला सावध कसं केलं किंवा त्याला आपण त्या संकटात पडू दिलं नाही तर त्या ठिकाणी आपण चुकीचं का? जे ते चूक करणार होता तर ती चूक आपण त्याला करू दिली नाही, यामुळं पण आपणच चुकीचं का? सांगा की तुम्हीच सांगा. म्हणजे आता रस्त्यात होता खड्डा आणि त्या खड्ड्यात एक माणूस जात होता, XYZ कुणी का असेना, मग तो खड्ड्यात जातोय. आता आपल्याला माहीत आहे तो समोर खड्डा आहे, बाबा तो पडणार आहे खड्ड्यात, त्या खड्ड्यात तो जवळ गेलाय आणि त्यामध्ये तो पडतोय. तर आपण फास्ट पळत गेलो आणि त्याला पकडून पाठीमागटनं पकडला आणि त्याला सावध केलं की बाबा पुढं जाऊ नको, खड्डा आहे, तू पडशील. आणि त्याला आपण रस्ता चेंज करायला लावला, दुसरा रस्ता पकडायला लावला आणि मग तो दुसरीकडे सुरक्षितपणे त्या दुसऱ्या रस्त्याला गेला तो निघून. पण त्याला मग त्यात आपली काही चुकी आहे का? त्याला आपण खड्ड्यात पडू दिलं नाही, त्याला त्याची सुरक्षा केली, त्याला वाचवलं, त्यात आपली काही चुकी का? बरं समजा तो खड्ड्यातच पडलाय, हां पडलाय, पण त्याला हात पकडून आपण काढला बाहेर. तो मध्ये डुबतोय, पाणी पण आहे त्या खड्ड्यात बरं का, इथपर्यंत पाणी आलंय, थोडासा श्वास राहिलाय त्याचा बाकी, त्यात आपण हात पकडून त्याला वरती काढलं, त्याला श्वास दिला, त्याला एक नवीन जीवनदान दिला. मग त्या ठिकाणी पण आपणच चुकीचं काय? लोकांचं कसं आहे माहीत आहे का, सांगायला गेलं की टांगायलाच येतात. आता या व्हिडिओत तुम्हाला मी फक्त असं ते एक एक्झाम्पल किंवा थोडंसं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सांगतोय. पण त्या व्यक्तीनं जर मला परत त्रास दिला आणि त्याने जर मला परत तेच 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 सांगत राहिला, माझं डोकं होतं आउट. मला एक गोष्ट सतत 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 सांगितली का मला लय येतो राग, आणि मला आला राग म्हणजे मी पाठीमागं सोडत असतो वाघ, मग ते काय का होईना कंट्रोल करत असते की माणूस किती वेळेस कंट्रोल, किती वेळेस कंट्रोल. म्हणजे आपण त्याला खड्ड्यातनं काढलं हो, आपण खड्ड्यात त्याला पडू दिला असतं तरच बरं झालं असतं. बरं पडला पण, मग त्याला आपण हात दिला आणि हात देऊन काढला बाहेर खड्ड्यातून, तीच आपली चुकी. म्हणजे आपण त्याला उलट माती टाकायची होती वरून आणि खड्ड्यात त्याला नष्ट होऊ द्यायचं होतं. मग त्यावेळेस कुठं तर हे जमानाच खऱ्याचा नाही राहिला बघा, मेन मुद्दा. जाऊ दे, आपण आपल्याला कसं वाटते बाबा खालच्यानं नाही पाहिलं तरी वरचा बघतोय की वरचा बघतोय, तो न्याय करतोय.
वरचा लई उशीर लावतो. मग ह्यांना वाटतंय काय होत नाही आपलं, पण त्यांना काय माहीत, लेट होगा लेकिन थेट होगा. हाँ, और डायरेक्ट भी होगा और तब खेल खत्म होगा. त्या XYZ व्यक्तीला एकच सांगेल, चार पाच कुत्र्यांनो कुत्रींनो, चार पाच कुत्र्यांनो कुत्रींनो, आता जेव्हा तुम्हाला माझी आठवण येईल ना त्यावेळेस मी तुमच्याजवळ नसेल. चार पाच कुत्रे कुत्रींनो, ते आहेत, त्यांना समजलं असेल बरोबर, मी ज्याला बोललो त्याला समजलं. आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तुम्हारे जलने वालों की दुआ, जलने वालों की दुआ, बरोबर का नाही रे टकलू? हां, जलने वालों की दुआ. त्यांना किती पण करू द्या नाटकं. पुढच्या व्हिडिओत तर मग डायरेक्ट असणार आहे. हे आपण वाचवला हो, खड्ड्यात पडू दिला असता तर बरं झालं असता. वाचवून चूक झाली आपली मेन. आपण त्यांना खड्ड्यातलं काढलं किंवा खड्ड्यात पडू दिला नाही, तीच आपली चुकी झाली. अरे मग त्यांचं नंतर काही पण होत राहील, काही पण होत राहील, सगळं काय आपणच सहन करायचं. कारण ते पुन्हा असा दुसरा रस्ता दाखवला, पुढं जातील, मुद्दाम खड्ड्यात पडतील, नाहीतर विहिरीत पडतील, नाहीतर तिकडं पेटवून घेतील. ते काय त्याचा ठेका आम्हीच घेतलाय काय? आता माझं का नाही हा व्हिडिओ जरा लांबला आहे, मी पुढच्या व्हिडिओ बाकी सगळं सांगेल. चला बाय.